म्हैसाळ येथे शेडबाळ रस्ता माळभाग परिसरात गॅस गळती झाल्यानं गॅस सिलेंडरचा स्फोट होऊन तिघेजण गंभीर जखमी झाले. ही घटना आज सकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास घडली. या घटनेची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अजित सिद यांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली. या स्फोटात सूर्यकांत वनमोरे वय चव्वेचाळीस, मयुरी वनमोरे वय छत्तीस, प्रिया वनमोरे वय तेरा, सर्व राहणार म्हैसाळ हे गंभीर जखमी झालेत. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की म्हैसाळ येथे शेडबाळ रोड मळा परिसरात वनमोरे कुटुंब राहतं. सकाळी सूर्यकांत वनमोरे हे आंघोळीसाठी पाणी तापवण्यासाठी गेले असता गॅस सुरू करताना गॅस सिलेंडरचा स्फोट झाला. उन्हाचा कडाका जोरदार आहे. रात्रभर गॅस गळती झाल्यामुळे स्फोट झाल्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय. स्फोट इतका भयंकर होता की घराच्या भिंती व घरावरील पत्रे उडून गेली असून घरातील फर्निचर, कपाट, फॅन व इतर साहित्याचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. सर्व जखमींना मिरज येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. यावेळी म्हैसाळ पोलीस आउटपोस्टचे बीट अंमलदार बळीराम पवार उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी मिरजहून इम्रान मुल्ला.